महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आया बहिणीबद्दल गरळ वाकणाऱ्या लक्ष्मण हक्केला केला वाय प्लस सुरक्षा सदावर ते मराठा समाजाविषयी गरळ वाकणारा प्रकाश शेंडगे नवनाथ वाघमारे आणि बळी खटके या लोकांना मराठा समाजाबद्दल गरळ वकल्या म्हणून सरकारी लायसन्स देऊन पोलीस संरक्षण दिलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्ताने शेतकरी प्रचंड हैराण झालेला आहे प्रचंड अतुदान नुकसान झालेलं आहे सरकार म्हणते आमच्याकडे पैसे नाहीत आणि यांच्यावर करोडो रुपये संरक्षणासाठी का सरकार घालवत आहे हे कोण सरकारचे जाव आहेत का सरकारला माझी विनंती आहे की या वाचाळगरांना पोलीस संरक्षणामध्ये कोयत्याची भाषा करतात जातीय दंगल घडवण्याचं प्रयत्न करतात तात्काळ अटक करा यांच्या मुसक्यावरती गुन्हे दाखल करा अन्यथा मराठा क्रांती मोर्चा आठ दिवसात जर त्यांचं पोलीस प्रोडक्शन नाही काढलं राज्यव्यापी बैठक घेऊन आंदोलन करणार आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगल घडवण्यासाठी या चिल्लर लोकांना सुपारी दिलेल्या आहे छगन भुजबळ धनंजय मुंडे आणि विजय वरटीवारच्या सुपारीवरती जातीय ते निर्माण करण्याचं हे चिल्लर मंडळी करत आहे आणि जर संरक्षण देऊन यांना मराठ्यांच्या विरोधात आया बहिणीबद्दल बोलण्याचं जर तुम्ही लायसन देत असाल तर मराठे सुद्धा शांत बसणार नाहीत आम्ही संत समजू नका आम्ही शांत आहे म्हणजे संत नाही यांना जर मराठा समाजाच्या आया बहिणीबद्दल जर बोलले तर रस्त्यावर आणून कपडे फाल्ल्याशिवाय राहणार नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या